एकच चटणी आहे पण भरपूर गुणकारी आहे आरोग्यासाठी. तर चला पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला अशाच गुणकारी चटणीची रेसिपी बघूया. त्यासाठी एक कढई घेतली, एक वाटेप्रमाणेच आपण सर्व साहित्य घेतलेलं आहे. त्यासाठी सुरुवातीला जवस घेतलं, मस्त तडतडून भाजून दिलं. एक वाटी तीळ घेतलेलं आहे, ते पण मस्त खरपूस असे तडतडून भाजून दिले. एक चमचाभर तेल घालून शेंगदाणे खरपूस भाजून घेतले. शेंगदाणे भाजल्यानंतर त्यामध्ये लसण घातला, आवडीनुसार कमी जादा प्रमाण करू शकतात. आणि थोडंसं तेल घालून कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत भाजून दिलं. या पद्धतीनुसार सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आवडीनुसार कमी जादा लाल तिखटाचे प्रमाण तुम्ही घेऊ शकता. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या आणि चवीनुसार मीठ घालून मिक्सरमधून फिरून घ्या आणि बरणीमध्ये किमान महिनाभर तुम्ही ही चटणी ठेवू शकतात. अगदी भातासोबत, पोळीसोबत एकदम मस्त लागणारी आजची चटणी आहे. आरोग्यासाठी खूपच लाभदायक आहे. मुलांना आवडत नसेल तर या पद्धतीनुसार पोळीवर शेव आणि कोथिंबीर टाकून मस्त रोल करून द्या. Bye bye.